बाबा काय अवतार करून आलायस तू आणि ऐक जर माझ्या पप्पांनी काही विचारलं तर अजिबात उत्तर देऊ नको अरे रे नाही इकडे काय विषय नाही बाई करण्याच बरमोडक कोण आहे मित्र आहे माझा दादा राय पर त्या मला बाहेर जायचं ना गाडी च्या वेळ हल घ्यायला चलय पटकन <laughs> काय बोलता काका जरा बाजूला करता का तुमच्या ढेरीचा टोल नाका तू बस इथं मी आलोच गाडीत चावी घेऊन अरे रिमोट तुझी पुंगी वाजू कारण का, का, का? तुझा नागोबालाहीच वळवळ करतोय अहो काका ते माझ्या रॅप सॉंग मधले लिरिक्स आहेत फक्त गाड मारू गा? काय तुझ्या रुमालाची गाठ मारू का गा? नाही नाही मी बांधतो आणि काय बॅटरी लो एक का? का? सोलर पॅनल घेऊन फिर का फिरतो तू आहे धंदा करतो काय का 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 बोलतायत अरे काम धंदा करतो का अहो मी लाईव्ह शो करतो रॅप सॉन्ग चे म्हणजे ऑर्केस्ट्रा हो आता कस सांगू दादा चावी भेटली चल <laughs> काका येतो <laughs>